मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्येच म्हणजेच 26 फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, जीवा काव्याला यापुढे तू माझ्या मोठ्या भावाची बायको असणार आहेस, मिसेस काव्या पार्थ देशमुख असं एकदम जड मनाने सांगून टाकतो. तर ते ऐकल्यानंतर काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तर तेव्हा जीवा बोलतच असतो की मी हे मरेपर्यंत विसरणार नाही की मी तुझ्यासमोर होतो, लोक बाहेर होते आणि मी तुला सांगत होतो की बाहेर जाऊन सगळ्यांना सांगूयात, पण तू शेवटपर्यंत आपल्याबद्दल कुणालासुद्धा सांगू दिलं नाहीस असं तिच्यावरती ठपका ठेवतो आणि रागारागाने तिथून निघून जातो. तर तेव्हा काव्या मात्र पार खचून गेलेली असते आणि तिला त्या विचाराने जोराची चक्कर येते आणि मित्रांनो ती खालीच कोसळते. तर इकडे सुद्धा पार्थ पूर्ण खचून गेलेला असतो आणि त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं. तर तेव्हा मानिनी तिथं येते. तर पार्थ रडत रडतच तिच्याशी बोलू लागतो आणि नंदिनी परत आल्या आहेत, मी परत परत सांगत होतो ना नंदिनी येतील, पण काय होऊन बसलं तू बघितलंस ना असं म्हणतो. त्यावर विक्रम, पार्थ तू आणखीन त्रास करून घेऊ नकोस, नंदिनी परत आली आहे पण आता तू तिच्याबद्दल फार विचार करू नकोस असं सांगतो. त्यावर पार्थ, बाबा 2 तासांच्या पूर्वी माझं नंदिनीबरोबर लग्न होणार होतं असं म्हणतो. तर तेव्हा विक्रम, पण 2 मिनिटांच्या पूर्वी तुझं काव्यासोबत लग्न झालं आहे ना पार्थ, आणि रियालिटी ॲक्सेप्ट कर बेटा असं सांगतो. तर तेव्हा मानिनी, पार्थ जे झालं आहे ना ते दुर्दैवी झालेलं आहे, हे आपल्या सगळ्यांनाच मान्य आहे, पण आता काय करायचं, आता तुझं लग्न काव्यासोबत झालेलं आहे, काव्या तुझी बायको आहे, आजपासून ती काव्या पार्थ देशमुख आहे, तुझी पहिली प्रायोरिटी, आता तू तिची काळजी नाही घेणार तर मग कोण घेणार आहे, आणि तुझ्या इतकीच ती सुद्धा खचून गेलेली आहे ना, बघितलंस ना कशी रडत आतमध्ये निघून गेली ते. इथून पुढे तुम्हालाच एकमेकांना धीर द्यायचा आहे, सांभाळून घ्यायचं आहे तिला आणि जाऊन तिला सांभाळ पार्थ, बोल तिच्यासोबत असं सांगते. तर तेव्हा पार्थ, मलाच काही सुचत नाही तर मी काव्यासोबत काय बोलू आई असं म्हणतो. तर मानिनी, ठीक आहे मी येते ना तुझ्यासोबत, आपण बोलूयात, नाही म्हणू नकोस पार्थ, आपणच तिच्यासोबत बोललं पाहिजे, सांभाळून घेतलं पाहिजे तिला असं म्हणून पार्थची समजूत घालते. तर तेव्हा मित्रांनो पार्थ उठून काव्याकडे जायसाठी तयार होतो आणि ते सर्वजण काव्याकडे जायसाठी निघतात. तर विक्रमने त्याला समजावलेलं असतं पण त्याला स्वतःलाच काही कळेनासं झालेलं असतं. आणि इकडे मात्र जीवाची सुद्धा मोठी घालमेल सुरू असते आणि त्याला काव्याची आणि त्याची झालेली एक भेट आठवत असते. तो काव्याला म्हणत असतो, समजा एक दिवस मी आलोच नाही तर तेव्हा काव्याने त्याच्या तोंडावरती हात धरलेला असतो आणि त्यानंतर दुसऱ्या वेळी काव्याने त्याला सांगितलेलं असतं की तुला माझ्या घरी यावं लागणार आहे आणि माझ्या आईबाबांना मागणी घालावी लागणार आहे, ते जेव्हा हो म्हणतील ना तेव्हाच मी लग्नाला उभी राहणार आहे असं सांगितलेलं असतं. तो क्षणसुद्धा आठवतो. आणि त्यानंतर ज्यावेळेस जीवाने आपल्या हृदयावरती काव्या असं लिहिलेलं असतं आणि काव्याने त्याच्यावरती फुंकार मारलेली असते, तो क्षणसुद्धा त्याला आठवतो. आणि मित्रांनो, या वेळेला जीवाला अतोनात त्रास होत असतो. आणि त्यानंतर काव्याने जीवाला एक रुमाल दिलेला असतो, त्याच्यावरती तिने जीवाचं नाव लिहिलेलं असतं, तो क्षणसुद्धा त्याला आठवतो. आणि त्यानंतर त्या दोघांनी कपल डान्स केलेला असतो आणि एकमेकांच्या सोबत मस्तीसुद्धा केलेली असते, तो क्षणसुद्धा त्याला आठवतो. आणि त्यानंतर त्या दोघांनी मिळून आपल्या हाताचा स्टॅच्यू बनवलेला असतो. तेव्हा काव्या त्याला म्हणालेली असते की जेव्हा तू हे घरामध्ये बघशील ना त्यावेळेस तुला माझी आठवण येईल. आणि तेव्हा जीवा तिला म्हणालेला असतो की तू असं बोलत आहेस की पुढे जाऊन आपलं लग्नच नाही होणार, आपण सेपरेट होणार आहोत आणि याच्याकडे बघून मला तुझी आठवण काढत बसावी लागणार आहे असं बोललेला असतो. तो क्षणसुद्धा त्याला आठवतो. आणि त्यानंतर ज्यावेळेस जीवा तिला म्हणालेला असतो की आपलं लग्न जर झालं नाही तर, आणि तेव्हा काव्या जीवाला म्हणालेली असते की आपलं लग्न होणार आणि कोणीसुद्धा माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालायच्या अगोदर माझा गळा कापून टाकेन मी असं ती बोललेली असते. तो क्षणसुद्धा त्याला आठवतो. आणि त्यानंतर काव्याने खरोखरच आपल्या गळ्यामधलं मंगळसूत्र काढायसाठी नकार दिलेला असतो, तो क्षणसुद्धा त्याला आठवतो. आणि मित्रांनो, आता मात्र जीवाला त्रास सहन होण्याच्या पलीकडे जात असतो. आणि त्यानंतर धनंजय बोललेला असतो की सोयरीक जुळली ती अशी जुळली. आणि नंदिनी म्हणालेली असते की आज माझी लहान बहीण माझ्या जागी उभी आहे, तो क्षणसुद्धा त्याला आठवतो. आणि जीवा स्वतःला इतका त्रास करून घेऊ लागतो की तो सगळ्या वस्तू इकडे तिकडे फेकू लागतो. तर त्यानंतर जीवाने काव्याला विचारलेलं असतं की तुझं अजूनसुद्धा माझ्यावरती प्रेम आहे का? आणि काव्याने सांगितलेलं असतं की माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. तर तेव्हा जीवाने हे मंगळसूत्र काढून टाक असं तिला सांगितलेलं असतं. आणि काव्याने मी हे मंगळसूत्र नाही काढू शकत असं त्याला सांगितलेलं असतं. तो क्षणसुद्धा त्याला आठवतो. आणि जीवा अक्षरशः मित्रांनो जोरजोराने रडू लागतो. तर दुसरीकडे ज्यावेळेस पार्थ आणि मानिनी काव्याच्या खोलीत पोचतात आणि समोर बघतात तर काव्या बेशुद्ध झालेली असते. तर तेव्हा ते धावत काव्याजवळ जातात आणि तिला काय झालं काव्या असं म्हणू लागतात. तर मानिनी ही तर बेशुद्ध पडली आहे ना, पार्थ तू हिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, उचल हिला असं सांगते. तर तेव्हा पार्थ काव्याला उचलून तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ लागतो. तर मानिनी आम्हाला कळवा काय होत आहे ते असं त्यांना जाता जाता सांगते. तर तेव्हा पार्थ काव्याला बाहेर घेऊन जात असतो. तर तेव्हा सर्वजण काव्याला काय झालं आहे असं विचारू लागतात. तर तेव्हा पार्थ आम्ही जेव्हा रूममध्ये पोहोचलो ना तेव्हा बेशुद्ध अवस्थेमध्ये होत्या त्या, आता हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललेलो आहे असं म्हणतो आणि यशवंतरावांना आता तरी घेऊन जाऊ ना असं विचारतो. तर तेव्हा यशवंतराव हा काय प्रश्न आहे का, गेलंच पाहिजे ना, बायको आहे तुमची, तुम्ही नाही काळजी घेणार तिची तर कोण घेणार असं म्हणतात. तर तेव्हा मित्रांनो नंदिनी मात्र पार्थच्या नजरेमध्ये अगदी तो अपराधी असल्यासारखं बघत असते. तर यशवंतराव श्याम गाडी काढ आणि तालुक्याच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा त्यांना असं सांगतो. तर तेव्हा पार्थ तिला घेऊन पुढे जाऊ लागतो आणि तेव्हा नंदिनीसुद्धा त्यांच्या मागे जात असते. तर त्यामधली एक बाई अगं तू कुठं चालली आहेस असं नंदिनीला म्हणते. तर तेव्हा नंदिनी माझ्या बहिणीला बरं नाही ना, मला जायलाच पाहिजे तिच्यासोबत असं सांगते. तर तेव्हा दुसरी बाई तू इथेच थांब, तिच्याबरोबर तिचा नवरा आहे ना, तू नकोस काळजी करूस तिची असं ओरडते. आणि तू तुझी काळजी कर, तुझ्या पाठीमागे अजून तुझ्या बहिणी आहेत ना, त्यांची काळजी कर, अगोदरच या गावामधून पळून जाऊन या गावाची नाचक्की केली आहेस तू असं एकामागोमाग एक बायका तिला बोलू लागतात. आणि तुझ्यामुळे तुझ्या मामी बहिणीचं लग्न मोडता मोडता राहिलेलं आहे, आता काय परत पळून जायचा विचार आहे का तुझा असं बोलू लागतात. तर मात्र तेव्हा नंदिनीचा संयमच तुटतो आणि नंदिनी काय बोलत आहे तुम्ही, मी पळून गेले नव्हते, मला पळवून नेलं होतं असं सांगते. तर तेव्हा परत यशवंतराव नंदिनीला आमचा विश्वास आहे ना तुमच्यावरती, तुम्ही म्हणत आहे आमचा विश्वास आहे, पण आता हेच बघा ना, लग्न कोणाचं लागलं, तुमच्या सख्या बहिणीचं, आणि हळकुंड कोणाच्या हाताला आहे, तुमच्या हाताला आहे ना, आणि मेहंदी कोणाच्या हाताला लागली आहे, तुमच्या हाताला लागली आहे ना, आणि हळदसुद्धा तुम्हालाच लागलेली आहे, मग लग्न कोणाचं व्हायला हवं आहे, तुमचंच व्हायला हवं आहे ना असं म्हणतात. तर ते ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांना एकामागोमाग एक धक्केच बसतात आणि नंदिनी तुम्ही हे काय बोलत आहे असं म्हणते. तर तेव्हा यशवंतराव वरच्या आवाजामध्ये बरोबरच बोलत आहे मी, होणारी नवरी मुलगी आहे तुम्ही, आणि चुकून तुम्हाला एकदा बाहेर नेलं पण आता बाहेर जाऊ नका आणि आता बाहेर पाऊल टाका ना ते तुमचं लग्न झाल्यावरच असं सांगतात. तर ते ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. तर तेव्हा नंदिनी यशवंतरावांना प्रश्न करू लागते, माझं लग्न आणि कोणासोबत, माझं ज्याच्यासोबत लग्न ठरलं होतं त्याला तर तुम्ही माझ्या बहिणीच्या गळ्यात माळ घालायला लावली ना असं म्हणते. तर तेव्हा यशवंतराव कोणाशी लग्न लावायचं ते महत्त्वाचं नसतं, लग्न होणं महत्त्वाचं असतं असं तिला सांगतात. आणि धनंजयला तुमच्या मुलीला सांगा घालमेल होत आहे तिच्या जीवाची, पण रीत तर पाळायलाच पाहिजे ना असं बोलतात.
तर तेव्हा धनंजय चक्क यशवंतरावांच्या समोर परत हात जोडतो आणि मी हात जोडत आहे तुमच्यासमोर, माझ्या एका मुलीचा बळी अगोदरच गेलेला आहे, आता बास करा, थांबूयात आपण कुठेतरी, माझ्या नंदिनीच्या मागे का लागत आहे तुम्ही, असं म्हणू लागतो. तर त्यावर यशवंतराव, कारण तिचं लग्न ठरलं होतं, ती बिनलग्नाची या गावामधून गेली ना तर ते सुद्धा आमच्या गावाच्या परंपरेमध्ये बसणार नाही. ही मुलगी इथं नव्हती, तिला काही माहिती नाही, पण तुम्ही तर होतात ना, परत या सगळ्यामधून जायचं आहे का तुम्हाला? आणि तुम्ही नाही म्हणणार, ही मुलगी नाही म्हणणार, मग हे गावातले लोक परत भडकणार, जाळपोळ करणार, मारामारी करणार, हे सगळं करणार आहे का परत? आणि त्यानंतर मिनल संग्रामचं लग्न मोडणार, हेच हवं आहे का तुम्हाला, असं बोलत असतो. तर तेव्हा नंदिनी मिनलचं लग्न का मोडेल असा प्रश्न करते आणि काय बोलत आहे तुम्ही, कुठल्या जगामध्ये जगत आहे? मी सुद्धा मुंबईत एका NGOमध्ये काम करते, हे अशा प्रकारे मी असं बोलत असते. इतक्यात यशवंतराव अशाच प्रकारे अडलेल्या मुलींची लग्न लावून देता हे आम्हाला माहिती आहे, सगळी माहिती काढलेली आहे आम्ही तुमची. अडलेल्या मुलींची लग्न लावून देणं हे पुण्याचं काम आहे, खूप चांगलं काम आहे ते. मग थोडं पुण्य आम्हाला सुद्धा कमवू द्या ना, आम्ही सुद्धा पंचक्रोशीमध्ये सांगू, जी मुलगी अडलेल्या मुलींची लग्न लावून देते तिचं लग्न आम्ही लावून दिलं, थोडी आमची सुद्धा सोशल सर्व्हिस होऊन जाईल ना, असं ते बोलतात. त्यावर नंदिनी, तुम्ही काय बोलत आहे ते तुमचं तुम्हाला तरी कळत आहे का, असं ओरडते. तर तेव्हा ते ऐकल्यानंतर इकडे संग्राम चांगला चवताळतो आणि पुढे जातच असतो. तर तेव्हा त्याची आई त्याला अडवते. तर तेव्हा दौलत मामा नंदिनीला अडवतो आणि कोणाबरोबर बोलत आहेस त्याचं तरी भान ठेव ना, स्वतःच्या मर्जीने पळून गेलीस आणि परत आली आहेस तर मोठ्यांना ओरडत आहेस का तू, लाज कशी नाही वाटत तुला, असं म्हणतो. आणि चक्क सगळ्या गोष्टी माहिती असूनसुद्धा यशवंतरावांची बाजू घेऊन बोलू लागतो. तर तेव्हा नंदिनी, अरे मामा, सगळं जे काही घडलं आहे ना ते तुझ्या डोळ्यासमोरच घडलं आहे ना, मी स्वतःहून पळून नाही गेले, हे जे सगळं घडलं आहे ना ते दीपकमुळं घडलेलं आहे, असं सांगत असते. तर तेव्हा यशवंतराव, दीपक वगैरे आम्ही कोणी ओळखत नाही, अशा प्रकारचा माणूस या मंडपात आला होता हे कोणालासुद्धा माहिती नाही, खरं खोटं काय समजायचं आम्ही, असं म्हणतात. तर तेव्हा नंदिनी, कोण काय समजायचं ना याने मला काहीच फरक पडत नाही, माझ्या घरच्यांचा माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे ना, माझ्यासाठी तेवढंच पुरेसं आहे, असं ठणकावून सांगते. तर तेव्हा दौलत मामा पुढे येतो आणि त्या विश्वासाचं काही लोणचं घालायचं आहे का? तुझ्यामुळे काव्याला लग्नाला बसावं लागलं, तुझ्यामुळे तुझ्या आईवडिलांची मान खाली गेली, आता त्यांची इज्जत परत मिळवण्यासाठी काहीतरी करायचं ते सोडून तू वाद काय घालत बसली आहेस, असं सांगतो.
तर तेव्हा बकुळा मामीसुद्धा बरोबर आहे नंदिनी, आमच्या मिनलचं लग्न वाचवायला, आमची अब्रू वाचवायला काव्या बोहल्यावरती चढली. तिने खूप प्रयत्न केले माघार घ्यायचे, पण नाही जमलं तिला. आणि बाळा, गावं ही अशीच असतात. काव्या एवढी मोठ्याने बिनधास्त बोलणारी, स्वतःचे विचार मांडणारी, पण तिलासुद्धा माघार नाही घेता आली. आणि तुझं तर लग्न होणार होतं, हे गावकरी आहेत ना ते तुझं लग्न झाल्याशिवाय इथून नाही सोडणार तुला असं सांगते. आणि निदान ती तरी जे काही सांगत असते ना मित्रांनो, ते सर्व तिला खरंच सांगत असते. तर तेव्हा नंदिनी मात्र चांगलीच बिथरते आणि गावकऱ्यांच्याकडे बघून परत धनंजयला बाबा तुम्ही तरी काहीतरी बोला ना असं म्हणते. तर तेव्हा धनंजय काय बोलू मी बाळा, एक बाप म्हणून मगाशी एकदा मी हरलो आहे आणि परत एकदा मान कापून घ्यायला उभा आहे मी असं हतबल होऊन बोलतो. तर तेव्हा नंदिनी असं कसं शक्य आहे बाबा, असं कोणासुद्धा ऐऱ्या गैऱ्याशी माझ्या आयुष्यभराची गाठ कशी काय बांधून घेऊ मी, आणि मुळात तो प्रश्नच नाही, प्लीज तुम्ही माझ्या मनाची अवस्था तरी समजून घ्या ना असं बोलत असते. तर तेव्हा धनंजय मात्र हंबरडाच फोडतो आणि सगळं काही कळत आहे मला, माझे हात कापले गेले आहेत, माझी जीभ छाटली गेली आहे, काय करू सांग मला बाळा, आपण इथे गावात आहोत, इथल्या नियमांच्या समोर मान झोकवण्यापलीकडे आपल्या हातात काहीसुद्धा नाही असं सांगून जोराने रडू लागतो. तर इकडे शारदा आणि आरूसुद्धा रडत असतात. तर धनंजय मगाशी विचारलं होतंस ना काव्याला आम्ही लग्नासाठी कसं उभा केलं होतं ते, आणि ते हे असंच उभा केलं होतं जसं आत्ता तुला उभा करणार आहोत असं सांगतो. तर तेव्हा मात्र नंदिनी धनंजयच्या समोर हातच जोडते आणि नाही बाबा, आजच्या दिवसभरामध्ये माझ्यासोबत जे काही घडलं आहे ना ते माझ्या शत्रूसोबतसुद्धा घडू नये असं मला वाटत आहे. मी मुहूर्त गमावला, ज्याच्याबरोबर आयुष्याची सुखी संसाराचे स्वप्न बघितले तो जोडीदारसुद्धा गमावला आणि आता इथं येऊन बघत आहे तर माझ्या माणसांच्या मनात माझ्याबद्दलची इज्जत, माझ्याबद्दलचा विश्वास तो सुद्धा गमावला. बाबा एवढं सगळं झाल्यानंतर मी लग्न करण्याच्या मनस्थितीमध्येच नाही, कोणासोबतच नाही, प्लीज असं म्हणून मोठ्याने रडू लागते. तर तेव्हा दौलत मामा लग्न तर तुला करावंच लागेल नंदिनी, आणि आज ही जी काही वेळ आली आहे ना आमच्यावरती ती तुझ्यामुळेच आलेली आहे असा आरोप करतो. आणि भर मंडपामधून तू पळून गेलीस म्हणून तुझ्या बहिणीला काव्याला तुझ्या होणाऱ्या नवऱ्याबरोबर लग्न करावं लागलं आहे आणि आता तू म्हणत आहेस की मला लग्नच करायचं नाही, हे असं चालणार नाही असं सांगतो. तर मित्रांनो, आपल्याच माणसाने आपल्याच पाठीत खंजीर खुपसल्यानंतर त्याच्या वेदना काय असतात ते इथे नंदिनीच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसत आहेत आणि नंदिनी खूपच त्रासातून जात असते. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत दौलत मामा नंदिनीला हा माझा मुलगा शंकर आहे, हा करेल तुझ्यासोबत लग्न असं सांगतो.
तर तेव्हा मात्र शंकर असल्या सेकंड हँड मुलीसोबत मला लग्न नाही करायचं असं बोलतो. तर मात्र तेव्हा नंदिनीची खूपच बेअब्रू होऊ लागते आणि नंदिनी ही आहे आजच्या काळातल्या बाईची शोकांतिका आणि आजसुद्धा आम्ही बायका पाय पुसण्याचा आहोत समाजाच्या दारामध्ये आणि आज तुम्ही सगळे लोक माझ्या कॅरेक्टरवरती चिखलफेक करत आहे आणि तरीसुद्धा तुम्हा सगळ्यांचा हट्ट असेल ना तर तयार आहे मी लग्नाला आणि आहे का कोणी असा की जो माझ्यावरती कुठलेसुद्धा घाणेरडे आरोप करणार नाही आणि मला म्हणेल की मला लग्न करायचं आहे तुझ्याशी असं म्हणून रडत खाली गुडघ्यावरती बसते. तर मित्रांनो, त्यावेळी दगडाचं काळीज असणारा जीवा पुढं येतो आणि तिच्या डोक्यावरती हात ठेवून मी करेन तुझ्यासोबत लग्न असं सांगतो आणि ते ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो. तर मित्रांनो, जीवानं उचललेलं हे पाऊल कोणाकोणाला आवडलेलं आहे हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.